नमस्कार मित्रांनो, मी नसीर. मित्रांनो, महाराष्ट्र भाजपमध्ये सर्व काही ठीक चाललं आहे का, असा एक प्रश्न आपल्याला पडू शकतो. याचं कारणही तसंच आहे. आज सकाळीच दोन हेडलाईन्स पाहिल्या मी, एक चंद्रकांत दादा आणि दुसरं सुधीर मुनगंटीवार हे त्यांच्या म्हणजे चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्याला, विधानाला दुजोरा देत असताना. मित्रांनो, चंद्रकांत पाटील यांनी जे म्हटलं आहे की विनोद तावडे यांना मोठी जबाबदारी मिळू शकते. आता ती मोठी जबाबदारी केंद्रात मिळेल की राज्यात मिळेल याबद्दल थोडीशी शंका आहे, पण आपण केंद्रातही मिळेल असं समजू शकतो, कारण लोकसभेचे जवळपास सर्व तिकीट्स हे विनोद तावडे यांनीच जाहीर केले होते. तर केंद्रातही मिळू शकते किंवा राज्यातही मिळू शकते, याबद्दल लवकरच कळेल आपल्याला. पण हे असं का होतं आहे? फडणवीसांचं नाव न घेता विनोद तावडे यांचं नाव का घेतलं जातं? आपण जर 2014 नंतर जर पाहिलं, फडणवीस जेव्हापासनं महाराष्ट्राच्या राजकारणात आले तेव्हापासनं काही गोष्टी घडल्या, काही गोष्टी घडून आणल्या गेल्या असं आपण पाहू शकतो. फडणवीस जेव्हापासनं या राजकारणात आले तेव्हापासनं आधी जे प्रस्थापित भाजपचे नेते होते, विनोद तावडे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे आणि एकनाथ खडसे, त्यानंतर मला वाटतं राम शिंदेसुद्धा, असे 5-6 जे नेते आहेत यांना मुद्दाम डावलण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे आणि ते आपल्याला दिसतं. ॲक्च्युली मागच्या एक 10 वर्षाचा जर आपण विचार केला तर आपण तो अनुभव घेऊ शकतो. तर एवढे दिवस गप्प असलेले चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार ही लोकं आता अचानक एका सुरात बोलायला लागलेली आहेत. जसं की आजचं विधान मी म्हटलं, चंद्रकांत पाटील हे म्हटले की विनोद तावडे यांना केंद्रामध्ये मोठी जबाबदारी भेटू शकते आणि त्याच विधानाला दुजोरा दिला आहे सुधीर मुनगंटीवार यांनी, कारण फडणवीस यांनी या लोकांना सातत्याने डावलण्याचं काम केलेलं आहे आणि फडणवीसांच्या विरोधात कुठेतरी या लोकांच्या मनात विरोध आहे. पंकजा मुंडे पडलेल्या असतील किंवा सुधीर मुनगंटीवार हे सुद्धा लोकसभेला पडलेले असतील, ते तर मोठ्या फरकाने पडले आहेत. तर यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचाच कुठे हात तर नाही.
त्यांनीच मुद्दाम पाडलेलं तर नाही, ही शंकासुद्धा घेण्यासाठी मोठी जागा उरते असं मला वाटतं. म्हणून महाराष्ट्रातील BJPमध्ये सर्वच काही आलबेलं आहे असं काही आपण म्हणू शकत नाही. आणि फडणवीस स्वतःसुद्धा आता ॲक्च्युली राजीनाम्याबद्दल बोलत होते, तर एक प्रकारे एक गोट जो अस्वस्थ होता त्यांना एक प्रकारे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष आनंदच झाला असेल, पण परत त्यांनी राजीनामा देण्याचे परत बोललं नाही आणि केंद्रातूनही त्यांना थांबवलं गेलं फडणवीसांना. तर त्यामुळे परत आता एक विरोधाचा सूर काढून फडणवीसांना महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर काढण्याचा एक अप्रत्यक्ष कटसुद्धा असू शकतो असं म्हणू शकतो. आणि फडणवीस जर गेले तर ते त्यांच्या भाजपसाठी तर चांगलं असेलच, पण महाराष्ट्राच्या राजकारणासाठी आणि एकूण देशाच्या राजकारणासाठी सुद्धा चांगलं असेल असं आपण म्हणू शकतो. कारण जेव्हापासनं फडणवीसांनी महाराष्ट्राच्या राजकारणात पदार्पण केलं आहे, महाराष्ट्राचं राजकारण आणि महाराष्ट्राला म्हणजे बिघडवण्याचंच काम त्यांनी केलेलं आहे, नासवण्याचंच काम केलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून जर चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे, एकनाथ खडसे तर आता म्हणजे परत भाजपकडे घरवापसी त्यांची झालेली आहे. त्यानंतर राम शिंदे वगैरे असतील, पंकजा मुंडे असतील, अशा 5-6 नेत्यांना स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी परत संधी मिळू शकते जर फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणातून गेल्यानंतर किंवा त्यांच्या हातात जी सूत्र आहेत ती किमान कमी झाल्यानंतर यांचं अस्तित्व पुढे येऊ शकतं. तर असं एक चित्र दिसत आहे. तसं काही भाजप म्हटलं तर म्हणजे त्यांचं जर चरित्र पाहिलं तर एकाहून एक आहेत. चंद्रकांत पाटलांचं ते शाही प्रकरण आपल्याला माहितीच आहे. पंकजा मुंडे वगैरेच्या बाबतीतही आपण वेगळं काही सांगण्याची गरज नाही. चिक्की घोटाळ्यापासून बऱ्याचशा गोष्टी वगैरे आहेत. म्हणजे भाजपमधलं नेतृत्व आणि भाजप यांचं राजकारणच एकूण लोकोपयोगी आपण पाहत नाही, समाजोपयोगी ते राजकारण असेल याची अपेक्षासुद्धा आपण करू शकत नाही. पण वाईटात चांगला म्हणतो त्या पद्धतीने आपण म्हणू शकतो. फडणवीसांनी जेवढं नासवलं तेवढं या लोकांनी नासवलं नाही राजकारणाला, एवढंच आपण म्हणू शकतो. तर महाराष्ट्राला एक चांगलं चित्र पुढच्या काळात पाहता येईल का अशी आपण अपेक्षा करू शकतो. धन्यवाद.